एका प्रश्नाचे आवर्जून उत्तर द्या. चांभारांचा समाज असतो, मांगांचा समाज असतो, कुणब्यांचा समाज असतो. तर चांभारांच्या समाजामध्ये कुणबी नसतात किंवा कुणब्यांच्या समाजामध्ये कोळी, मांग, महार किंवा चांभार नसतात. तर मग बौद्धांचा समाज असेल तर त्यात बौद्धच असायला पाहिजे, मग त्यात महारांचं काय काम? आणि जर महार आहे तर स्वतःला बौद्ध म्हणतात, रेकॉर्डवर हिंदू महार आहे, मग जर ते हिंदू आहेत मग ते बौद्ध कसे? आणि जर मग ते बौद्ध नाहीत मग त्यांचं बौद्ध समाजामध्ये काम कसं? हा प्रश्न विचारा. आणि आपलं अस्तित्व काय हे विचारा. आपण हिंदू महार आहोत का हिंदू मराठा आहोत का आपण बौद्ध आहोत? जर आपण बौद्ध आहोत तर आपल्या डॉक्युमेंटवर हे बौद्धच असायला पाहिजे, आपण बौद्ध धर्मच पाळायला पाहिजे, बावीस प्रतिज्ञा पाळायला पाहिजे, आपल्याला आपल्या बौद्ध धर्माचं ज्ञान असायला पाहिजे, बौद्ध धर्माचे सण त्योहार आपण उत्साहाने उजवायला पाहिजे, त्यासाठी दान द्यायला पाहिजे आणि मुक्त मनाने आणि उत्साहाने उपस्थित राहायला पाहिजे. असं नको असायला पाहिजे का? मग जर बौद्ध आहात, डॉक्युमेंटवर हिंदू आहात तर बौद्ध कसे? आणि मग डॉक्युमेंटवर डॉक्युमेंटवर ज्यांच्या जनता हिंदू महार, हिंदू मराठा आहेत, मग ते बौद्ध धर्मामध्ये काय करतात आहे आणि बौद्ध समाजामध्ये ते कसे काय आणि ते बौद्ध कसे काय आणि मग बौद्धांनी त्यांना का घ्यावे? असं म्हटलं तर समाजाचे विभाजन होते. तर समाजाचे विभाजन आपण कोणीच करीत नाहीत. समाजाचं विभाजन तोच व्यक्ती करतो की जो बौद्ध असून डॉक्युमेंटवर हिंदू महार लिहितो, म्हणजे तो अगदी वेगळ्याच धर्मामध्ये आहे आणि धर्म दाखवतो बौद्धाचा. तर मग तो बौद्ध कसा आणि त्याला बौद्ध कशा आधारावर मानायचं? कारण की तो त्याच्या डॉक्युमेंट्समध्ये, व्यवहारामध्ये, आचरणामध्ये तर हिंदू धर्माचं फॉलोअप करतोय. ह्या प्रश्नांचं उत्तर शोधा आणि मग तुम्ही नक्की करा की बौद्ध आहात तर बौद्ध धर्माची दीक्षा घेणे किती गरजेची आहे आणि डॉक्युमेंटवर धर्म बौद्ध आणि जात ही बौद्ध लिहिणे किती गरजेचे आहे, जर बौद्ध समाज बनवायचा असेल, टिकवायचा असेल तर.